ये है आदिति, इसके पापा कोली है और ये स्कूल के लिए सात किलोमीटर चलती है and yet she recently got selected for a NASA tour. तो आज मैंने सोचा उसके साथ ही वॉक कर लेता हूँ. तुझ्या शाळेचं नाव काय बाय?
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा निवडघर.
तुझ्या पूर्ण खानदानातली पहिली मुलगी असेल जी अमेरिकामध्ये चालली आहे. वाटलेलं कधी? साडेतीन किलोमीटर चालतेस आणि येतेस, पाय दुखत नाही?
नाही,
मोटिवेशन कुठून येतं तुला हे सगळं?
माझ्या पप्पाकडून, कारण स्वप्न आहे त्यांचं, मी कोणीतरी मोठं व्हावं आणि उंच शिखरावर जावं.
का?
जसे ते हमाली करतात तसं मी करू नये. माझंही स्वप्न आहे की माझ्यामुळे माझ्या वडिलांची मान खाली गेली नाही पाहिजे. आम्ही शिकावं, आम्ही मोठं व्हावं म्हणून स्वतः कष्ट करतो.
हम्म
आजारी पडले ना तरी तरी माझे वडील कित्येकदा दवाखान्यातही नाही जात, ओरडून ओरडून सांगावं लागतं.
हम्म Seven kilometers is not a joke and she does it effortlessly. मग आता NASA जाऊन तू काय करणार?
शोध त्यांनी जे लावले ना त्याची त्याची माहिती घ्यायची, जर जमलंच तर त्यांच्या शोधातून थोडं आपलं काहीतरी शोधायचं.
हम्म. किती मुलं झालीत सिलेक्ट?
पंचवीस सोळा हजार मुलं.
किती मुलांमधून? What is the learning of life you want to give to the world?
आपलं नाव होतं तर आपल्या आपल्याला या जगात व्हॅल्यू आहे. आज नाव मोठं झालं, उद्या त्याला खाली झालं, विसरले आपल्याला दुनिया.
पाच वर्षानंतर काय, दहा वर्षानंतर काय?
स्वप्न आहे माझं I P S बनायचं.
श्रीमंत व्हायचं ना तुला? नाही व्हायचंय का?
श्रीमंत झाल्यानंतर आपलं मन बदलतं, ॲटिट्यूड निर्माण होतं आपल्या मनात. त्याच्यामुळे मला श्रीमंत नाही व्हायचं, मनाने श्रीमंत व्हायचंय, अभ्यासाने श्रीमंत व्हायचंय, पण पैशाने श्रीमंत.
समज या जगाला तुला एक प्रश्न विचारायचा असेल, तो काय असेल?
एवढंच की मुलींना शिकवा, मुलींना घडवा, तर मुलं मुलं करू नका.